मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणि मेथी घेतली आपण, दारावर विकायला आलेली होती. चहा. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरी सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आपली छान छान दिवसाची सुरुवात झालेली. आता घड्याळामध्ये वाजलेले आहे 7:30 आणि आपण आता बाहेरचं झाडझूड आणि रांगोळी काढायला जाऊया. पेपरही आला असेल, बघू. आज दादू थोडा जास्त वेळ झोपेल कारण संडे फंडे आहे. तर चला आपण आता आपल्या रुटीनला लागूया. पेपरही आलेला आहे, हे बघा आतमध्ये फेकलेला आहे. अजून आपल्याला बाहेरची साफसफाई करायची आहे. दिव्य मराठी असा छान असा पेपर आहे आपला. रविवार 9 फेब्रुवारी 2025. असा काहीसा पेपर आहे आपला. आणि ही पुरवणी. आणि ही बॅक साईड आहे पुरवणीची. आपण नंतर आता दुपारच्या वेळेत बघूया निवांत. पेपर आता सध्या आवरून ठेवते, एकदा आवरून घेते इकडचं बाहेरचं आणि मग नंतर दुपारच्या वेळेमध्ये पेपर आपण निवांत वाचूया. मनी माऊपा दारात आली डायरेक्ट. म्याव म्याव चाललंय तिचं. आता तिला कळायला हिने दूध काढलंय, जाऊन बसली बरोबर भिंतीवर. प्लेटमध्ये टाकलेलं नाही तर चेक करते टाकलंय की काय. थांब. हे बघा मस्त असे कोवळे कोवळे किरण येत आहे इकडनं आणि आपली मनीमाऊ दूध पिते आणि आपल्याला हे चहा प्यायचं आहे आता. चहा ठेवला आणि तिला अगोदर दूध दिलं. आपली इकडे देवपूजा झाली, मनीमाऊचं दूधही गेलेलं आहे आणि आता पीठ भिजवून ठेवलेले आहे. अजून भाजी काय सिलेक्ट होत नाही काय करायची. आणि पूरज पप्पांना आता मेथीचा लाडू देते. हे बघा लास्ट लाडू आहे आपला. लाडूचा डब्बा पूर्ण खाली झालेला आहे, घासून ठेवला आहे. आणि आता त्यांना मेथीचा लाडू देते, त्यांना नाश्त्यामध्ये खायचा आहे. चला उठा, नाश्ता करून घ्या आणि जा आपल्या आपल्या कामाला.
आता काय परत लाडू बनणार नाही बा.
नाही बस आता दोनदा केले ना, ते बाबांचे हाऊस म्हणून दोनदा झाले, नाही तर एकाच वेळेला झाले असते.
हा ना.
आमच्या बाबांना मेथीचे लाडू खूप आवडतात.
शुक्रिया.
मग होते ते जास्तीचे तिकडे भरून दिले. ते सकाळी त्यांचे एकदा फ्रेश झाले का मग म्हणायचे लाडू लाडू, अशी झटपट त्यांची लगेच ऑर्डर असायची. तर चला मत्ताई देते त्यांना मेथीच्या लाडूसोबत खायला. आज पोहे वगैरे बनवायला तर नाही बोलले, मेथीचा लाडू खायचा होता त्यांना.
वाव, याच्यापेक्षा वेगळं सुख काय? एक नंबर.
असे ओके, घ्या खाऊन मग. इकडे यांचा नाश्ता चालला आहे आणि दादू फ्रेश होऊन आणि घेतली बॅट लगेच हातात. आता संडे आज तर काही म्हणायचंच नाही.
Bye bye. जास्त उन्हात नक्की हो बरं का. तिकडे पण एक बॅट्समन आहे वाटतं. हां, रेडीच राहतो हो, त्यांचा टाईम ठरलेला राहतो बरं का. परफेक्ट, बरोबर त्या हो त्यावेळेला बरोबर जमा झालेले पान.
10चा टायमिंग आहे.
कपडे पण धुवून झाले आपले. आणि हे बघा इकडे बाहेरच कपडे टाकायला छान सोय आपल्याकडे. तर बाहेर असे सुकायला टाकलेले आहे. तर आपण आता पुढचे कामं करून घेऊ. 11:45 वाजले घड्याळामध्ये. सर्व साफसफाई झालेली, फरशी पुसून झाली, टॉयलेट बाथरूम सर्व कामं आवरले आणि बाहेर कपडे धुवून वाळत टाकलेले. आणि आता फक्त पोळ्या बनवायच्या राहिलेल्या आहे आणि पोळ्यानंतर मग जेवणं होतील. तर मी आता पोळ्या बनवायला घेतले आहे इकडे. आणि रात्रीच्या जवळपास 2 पोळ्या उरलेल्या आहे. तर त्याचा बघू आपण गुळकाला, नाही तर मग असा भुगरा पण छान लागतो कांदा वगैरे टाकून पोह्यांसारखा. तर तेही आवडीने खातात, मुलांनाही आवडतं त्यांनाही आवडतं. तर बघू एक तर भुगा बनवू किंवा मग गुळकाला बनवू मस्त गावठी तूप वगैरे टाकून. आणि आता पोळ्या करून घेते, लास्ट काम राहिलेलं आहे. त्यानंतर मग जेवणं भांडे ते तर आहेच अजून. मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणि मेथी घेतली आपण, दारावर विकायला आलेली होती. चहा पित होतो, पेपर वाचता वाचता चहा प्यायचं काम चालू होतं, बाहेरून आवाज आला तर कोथिंबीर मेथी, तर हे मस्त आपल्याला ताजी ताजी कोथिंबीर आणि मेथी भेटलेली आहे. तर चला आपण आता वेळ आहे तर लगेचच निवडून पण घेऊ. सर्वांचा चहा वगैरे झालाय संध्याकाळचा आणि आपण आता कोथिंबीर पण निवडू आणि मेथी पण निवडू आणि मग आपल्याला लसूणही सोलून ठेवायचा आहे. तर चला आपल्याला हे बघा मस्त ताजी ताजी आहे शेतकऱ्याकडे 10 रुपयाला कोथिंबीर आणि 10 रुपयाला मेथी. तर बघू आता संध्याकाळी शक्यतो मेथीचाच बेत बनवू. आता पुढे बसून पेपर वाचत होती, तर पेपर वाचत वाचत आता भाजी निवडून घेऊ आपण आता. कोथिंबीर आणि मेथी अशी म्हणजे भाजीपाला आपण हिरवा भाजीपाला घेतला का तो असा छान स्वच्छ करून ठेवायचा मस्त व्यवस्थित एखाद्या पिशवीमध्ये म्हणा किंवा मग डब्यांमध्ये, म्हणजे जास्त खराबही होत नाही आणि ही घाणी सर्व निघून जाते, मग ताजं ताजं राहतो. आपल्याला जेव्हा वापरायचे असेल तेव्हा आपल्याला एकदम ताजं ताजं वापरायला मिळतं. चला आता निवडून घेते मी भाजी. तसं तर मी आठवड्याचा भाजीपाला घेऊन येऊन आणि मग तो स्वच्छ करून आणि व्यवस्थित फ्रीजमध्ये सेट करते, तसं सवयीचं आहे. पण मग असं आलं दारावर छान फ्रेश फ्रेश, हे बघा मस्त शेतकऱ्यांकडून भेटलेली आहे, त्याच्यामुळे एकदम फ्रेश फ्रेश भाजीपाला आहे. तर मग असं भेटला तर तोही घेऊन टाकते, म्हणजे मग अधूनमधून तोही ताजा ताजा आपल्याला खायला मिळतो. तसं आता उद्या सोमवार आहे, आठवडी बाजार असतो, पण मग असं आहे, आपली कोथिंबीर आता संडेपर्यंत एवढी काही टिकत नाही, कारण कोथिंबीर कशी अशी पातळ पानं असतात, लवकर खराब होता. मला हवीच होती आणि नेमकी आवाज आला तर मग जाऊन पटकन घेतली मी लगेच. 7:30 वाजलेले आहे आणि मुलं इथे छान छान अभ्यास करताय, दादू पण आणि दीदी पण. आणि माझा चाललेला आहे स्वयंपाक. आणि इकडे आपली देवपूजाही झालेली आहे, छान छान अशी देवपूजा झालेली आहे. आणि इकडे आपला स्वयंपाक चालू आहे. हे बघा, मस्त ताजी ताजी कोथिंबीर आपण थोडा वेळपूर्वी घेतली होती, ती छान आता निवडून ठेवली आहे. आणि संध्याकाळची देवपूजा शक्यतो दादू करतो, त्याला मी सवय लावलेली संध्याकाळच्या देवपूजेची. मस्त शुभंकरोती वगैरे म्हणून आणि मस्त देवपूजा करतो तो रोजच. मी एखाद दिवशी शूट घेऊन तुम्हाला दाखवेलच. हे बघा नाटक कंपनी बघा, फिरायला निघालोय आणि गाडीवर यायचं होतं त्याला. काय रे, का उतरला गाडीवर?
चावीच नाही घेतली.
तू तर म्हणे ना चला आज मोटरसायकलवर जाऊ. जेवण करून कोणी मोटरसायकलवर निघतं का फिरायला?
मी.
तू निघतो का? चला तर जेवण वगैरे झाले तर चला आपण आता फिरायला निघालोय. बघू आता शेकोटीकडे 10 वाजले ना, बघू मग जर गेलो तर शूट घेऊ, नाही गेलो तर नाही घेणार. अशी वळवळच बंद होत नाही. फिरून आणि शेकोटीकडे थोडा थांबून आता घराकडे चाललोय आपण. तर चला आपण आता व्हिडिओचं इथेच एंड करू. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत <laughs> कुठे bye bye
Bye bye.
Bye bye.
याला पा दिवस उगवलाय.
विचारून आला होता त्याच्या पप्पाला का तिकडे जाऊ का असं.
हा का? का रे
दादा पकरा पकरी खेळायचे दादा, पकरा पकरी.
फकरा घरी दिवस उगवलाय पा यांना. आता जाऊन त्याच्या पप्पांना विचारलं आणि मग आलाय.
राम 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 राम.
काय रे धनुष?
धनुष आलाय बघा.
अय, तुला तुझ्या आजीचं बेड न्यायचा होता ना?
तुला का रे हा बेड न्यायचा होता ना?
त्या दिवशी म्हणत होता मला घेऊन जाय ना.
तू विचारत होता ना का रे तुमचं बेडचं काम झालंय का, आमचं बेड नाही.
बोलायचं नाही फक्त पळ.
अरे बापरे, काय ब्रेक लावला बरं का.
कंट्रोल आला तुझ्या.
हा
काय कंट्रोल केलंय?
हा बेड अगोदर त्याच्या आजी पण आजारी होत्या ना, त्यांच्यासाठी होता. आणि मग नंतर तो आपण इकडे आपल्या बाबांसाठी आणलेला ना. एक दिवस आलेला तो, आमच्या आजीचा बेड द्या म्हणे. <laughs> आमचे बाबा त्या बेडवर झोपलेले होते, आमच्या आजीचा बेड द्या म्हणे. <laughs> लहान मुलांचं एकदम निरागस काम राहतं. आणि हे बघा साहेब चालले आता मंद गाडीमध्ये कुठे गावाला. चला.